नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
तुमच्या आणखी का
बघा आता हे थंडीचं कसं याचं काल उठलाय सकाळ सकाळ, वैतागली <laughs> वैतागली वैतागली.
मग आणून द्यायचं कळत नाही बाई तेव्हा बाहेर पटा पटा पटा
आता गॅसच संपलाय काल आणि महिन्यात गॅस संपलाय. बरं ते बरं का, संध्या स्वयंपाक करा स्वयंपाक करा, पण काय नाही तसं.
आणा जावा पहिला गॅस जाऊन आणा, तिथं डोकं खाऊ नका उगाच.
आता गॅस असतोय वय, अजिबात नाव काढायचं नाही महिनाभर.
तर माणसाला थंडीनं मनानच दात वाजायला लागले ते या.
आता हे थंडीतच असं. हां, ते आता तसंच आता तुम्हाला काडकाड काडकाड वाजवायचं आहे ते मला.
होय, तू बघते की कसं आणत नाही तुम्ही गॅस.
बघते की आता मी पण
चहा प्यायला या, सकाळ सकाळी चहा केलाय मी बाहेर पटांगणाला.
<laughs> बाहेरचा आता पटांगणात चहा चाललाय बघा इथं चुलीवर. बघा आमची आई इकडं बसली आहे चहा प्यायला वाट बघत. आणि हे तर चहा काय शिजना, जाळ काय लाग नाही. आणि ही वैतागली माझ्या, मला माझ्या वाटायला लागली आता कालच्यानं.
आणि तुम्हाला मजा वाटते या
बघा असं चाललंय. हां, मग लय भारी वाटतं मला असं वैतागलेली बायको बघितल्यावर.
चालते ना चालते.
<laughs> कसं आहे
आणा तर ना करणं तर उगाचच माणसाला अपदायला लावायला लागलं ते बाहेर गारट्याचं.
<laughs> बघा कशी वैतागती. कसं आहे आता, आता महिनाभर तो नाव काढायचं नाही महिनाभर.
बर तुम्ही आणू नका, आम्हाला पण येतं जायला गॅस आणायला.
बर बरं, कुठं आणतोय बघा, मी बुकिंगच केलं नाही. <laughs> आयला असं वैतागल्यावर लय भारी वाटतं मला.
हे कसलं गार वाज गार लागायला लागलं रे देवा.
आणि ज्या उकाडताय दोन दोन फॅन लावल्यावर <laughs> लय डेंजर होतंय.
तुम्हालाच लावायला पाहिजे अजून या दोन फॅन,
<laughs> मला नसतंय गार लागत.
आम्हाला नाही काय हे
मांजर इकडे येड्यावानी बसलेली ती बंगला फिरू फिरू.
आपण लय गारट्याला काही असा भेट नाही. मी काय तसलं जर्किंग बिर्किंग घालत नाही कावाच बघा.
नाही भेट.
हां हां
अवघं मला म्हणायचं असतंय, प्रत्येकाला गार लागतं, कुणी पण सांगावं.
हां, मला नाही की लागत. मी काय जर्किंग घातलेलं बघितलं का?
तुम्हाला घालू वाटत नाही सांगताय का?
घाल वाटत मग तेच की, गार लागत नाही मग घालत नाही मी.
तसं असतंय कुठं तवा.
<laughs> कसं आहे बघा, चहा काय शिजना लागला आता, उकळायला उशीर झालं, कमीत कमी 15 मिनिट झालं उकळायचं, चूल
तुम्हाला गार लागत नाही त्यामुळे कमेंट करा.
कुणी पण सांगायचं गार लागतं का नाही, आम्ही मी म्हणणार काकडून बसेल की.
पेटना सकाळ सकाळ. नाही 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 नाही, मला नाही लागत. मी बघा कसं असते तसंच. <laughs> आता दूध उचलं बघा, वाट बघून जेवळ्या चाटून चहा व्हायचा नाही तरी होते. आता असं झालंय बघा. <laughs> इतकं गार लागतंय वाटतं हे हिला. आणि असे बसले आता जर्किंग घालून. आणि 2 दिवस झाला असा चाललाय राडा, ते बरं वाटतंय मला.
तुम्हाला बरं वाटणारच की माणसाची इथं आपदा होती आतनं बाहेर बाहेर नाच करायला.
हे बघा, हे पसारा न्यायला लागतो इकडं असा घरात आणि तिकडून इकडं आणायला लागते असा घरात न बाहेर.
कसा कसं येतंय लगे हा
<laughs> जी वैतागते सकाळ तणीवरच वैतागते बघा आमच्या तणीवर. हे आण गण हे आण गण हे नुसती बसती इथं.
झालं का तुमच्या?
आहे का? झालं चालू बघा, झालं झालंच बघा आता.
काय झालं या?
तुला हे बारीक करायला तर शेंगदा नाही, शाळेत जायचं सगळं काम करूनच जायचं.
हां, शनिवार आहे, सकाळ
राहू दे.
हा
सकाळ शाळा आहे आणि त्यात अजून राडा उठला ही असा. चल
बघते की काम कशी करत नाही, तुमचं पण तुमच्या वाटणीचं काम करून जायचं.
बर, माझ्या काय भांडे घासून.
तर पप्पाला काय भांडी घासायला लावती काय?
हां होय, बर.
चालतंय घासली तर काय होत नाही.
आता काय करतो मी, आपलं चहा पिलं की सटाकतो गावात. <laughs> हिचा कालवा चालू द्या, काय चालायचा आहे तेवढा. आपण तर संध्याकाळ आम्ही निवांत येणार संध्याकाळी कामावून.
भाकरी खाताल का संध्याकाळी? आता संध्याकाळी ना मग आताच्या डब्याला काय
<laughs> स्वयंपाक झाली हो.
मग आता आता जायला उपाशीच लावते तुम्हाला.
चालतंय, मी खातो कुठनं तर मागून.
आपलं काय भागल की.
<laughs> माझं बघतंय कुठं पण मागून खातोय मी. मी काय भेट नाही मागाय कोणाला. तिकडून तिकडून मागून अर्धी चपाती खाणार किंवा काहीतरी भात बीत ते खाणार.
हॉटेल कशासाठी असतो?
हॉटेलात.
हाय दत्त जयंती आज, मी संध्याकाळी प्रसाद खायचो तिकडं. तुम्हाला आता असं नाही नाही, आता तुम्हाला का नाही, आता महिनाभर असा पसारा हिथं न्यायचा आणि हिथनं हो का हे बघा, हिथनं असा आत न्यायचा तिकडं.
आम्हाला पण तुम्ही जाऊ नका. पोरगं नाही म्हणून लय हे करू नका.
हो का, हिथनं इकडं असा न्यायचा आहे पसारा आत. गॅस हो का तिथंच आहे. हा दिसला का? हा, आणि हिथनं हिथवर आणायचं आहे असं. ह्याला तर महिनाभर आंबावतो बरं का.
आबोता की मग भाकरी मग तुम्ही जरूर.
रडकुंडे जाणतो, रड. बर, मी खातो मागून. हां, तुला का नाही असे आंबावतो आता ही महिना महिन्यात गॅस संपवते ती वय.
महिन्यात संपतो काय गॅस?
मग काय महिन्यात तारीख ओळख काय?
मला एक तारीख ओळखू नाही म्हणून माणसाला हे घालवताय काय?
हा? 11-12ला गॅस आणला होता.
होय.
11-10ला, 11-11 नाही, 12-11ला, 12-11ला गॅस नोंदवू नाही तर काय हो, माझे मी आणतो ना आता.
पहिला करून नोंदवला होता.
पण आता कमीत कमी जानेवारीत, <laughs> जानेवारी म्हणजे शेवट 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 हो.
त्याच्या आता
होय.
केलाय.
<laughs> लय भारी वाटतं राव, भारी वाटतं असं स्वयंपाक चुलीवरचा, म्हणजे बरेच वाटतं खायला बरं का मित्रांनो. पण आता हे वैतागती वैतागती.
वाटणारच की.
अरे असू दे आता, काय काय नाही होत. जरा चांगला असा स्वयंपाक चुलीवरचा. बघा आता गरम गरम चहा झालाय आणि बघू इकडं.
धरा.
आहे का कशी वैतागती बघा नुसते आता. दे की.
धरा की मग.
<laughs> आता चहा पितो मी.
तनुजा, चल की
चहा झालेला आहे गरम गरम मित्रांनो, या चहा प्यायला.
बिस्किट खायचं तुम्हाला?
नाही बा, मी खात नसते तसलं. आता चहा झाला.
बिस्किट देऊ का तोंडी लावायला?
नको बाबा.
गुड मॉर्निंग तर मला.
गुड मॉर्निंग.
बरी लागलं प्यायला लगेच सकाळ सकाळ.
सकाळ सकाळच केलंय गुड मॉर्निंग.
हा.
आता मी असा इथं सायकल होगाकडे ड्रम पाणी आणायचा अडकून ठेवलाय, इकडे गाडी लावली या. आणि मी आता
गाडीला सुद्धा झाकली, गाडीला सुद्धा गार लागते.
गार लागते गाडीला. मला हो, मी जर्किंग घातलं का दिसतंय तुम्हाला? नाही, मी जर्किंग घालत नाही कधी, टोपी घालत नाही. मला ते मुद्दाम नाही, मला ते आवडत नाही.
मुद्दाम करायचं असतं या.
मी सकाळी 5:30ला उठतोय आणि लवकर आंघोळ करून असा बसतोय या वाट बघत चहाची. आणि त्यात गॅस संपल्यामुळे जरा उशिरा वाट बघायची. उशीर झाला तरी चालतोय मित्र, पण काय अडचण नाही. पण उगा कडकाड ह्यांना नाही लक्षात भावतो गॅस. नुसतं थंडीचा दिवस आहे आता. हां, आणि आता जातो गावात निघून, येतो डबा न्यायला तेवढा.
हसू नका.
डबा न्यायलाच.
हसू नका.
असं असतंय बघा, तुमच्याकडे बी गॅस संपल्यावर कसा का भांडे आपटाय चालू होतं तसं.
असंच असं लागत असते.
भांडे धडाधड खडापड धडा आणताय का नाही गॅस असं. <laughs> तसं आमच्यात नाही. भांडे.
करू का बघू आता?
हां, करा करा, खूप करा.
डबा नाही झाला अजून.
तेव्हा काय ते झाला डबा. मी पोरगी चालली शनिवार साळत आणि लागली बिस्किट खायला. मी काय खात नाही तसलं.
हा, लय गार.
रे देवा.
जेव्हा उकाडतंय का नाही?
उकळतंय मग ते माणसाला फार गारठ्यानं मरायला उकत आला तरी.
मग तर काय तू काय ते वाटतं पप्पा तर काय म्हणलं माहिती का?
गाय पण अशी बघा अशी वाकडून गेली या. चहा पिते गरम गरम.
कूलर आणायचा कूलर.
<laughs> कूलर
कूलर ह्यांना लावतो, त्यांनाच लावा, आम्हाला नको.
कूलर.
कूलर आणल्यावर कसं होईल?
हा, हा. तुम्हाला जर तुम्हीच एकटं हवा खावा, आम्ही उन्हाळ्यात खातो.
शेंबडा निघताली बाहेर आईस्क्रीम बनून.
अगं, टाक, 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 टाक.
बरं चला, आता ह्यांचा होऊन द्या स्वयंपाक. आपलं मी निसाटतो गावात आणि आणतो पाणी. औ जरा जाऊ का?
या जाऊ.
शाळेत.
औ जाऊ का?
जावा, डोकं खाऊ नका उगाच.
झाला स्वयंपाक.
ओ आता गप खावा आणि तुमच्या तुम्ही कामाला जावा. जर संध्याकाळी जर टाकी नाही आणली तर बघा मग आता. आता संध्याकाळी जेवणच नाही आज तर.
होय.
आज केलं कसं तरी, पण आता संध्याकाळी मग बघा मग.
घरी येऊ का नको?
ती काय सांगायचं नाही मला. गॅसची टाकी आणायची आणि मग घरी यायचं.
होय.
हा, माणसाला हुडहुड हुडहुड करत स्वयंपाक केला तसाच मी बाहेर.
बरं असू दे, आता बघतो एवढा महिना.
एवढं महिन्यात म्हणते ते ग.
हां, मग आता एक महिना टाकी संपली म्हणजे एक महिना तुम्हाला हे आहे, दंड आहे, दंड आहे.
अ, एक महिन्यात नाही बरं का संपवली, उघड डोकं खाऊ नका बघा, तुम्हाला सांगते या.
हां, नाही नाही, दंड आहे दंड.
कशाचा दंड आहे तबा?
हां, आणि आता इथनं पुढे गॅस टाकीचा मला
माझ्या कामाच्या पैशानं तुम्ही टाकी आणा, तुम्हाला सांगते. नाही आणली ना पोरग संध्याकाळी त्या पोराला आणायला लावते.
कामाचा पैसा. हां हां, इथनं पुढं आता टाकीचं जर नाव काढायचं नाही मला, एक महिना कंप्लीट, जानेवारी 25-30 तारखेला.
मग एक महिना जेवण करायचं नाही, जाय तिकडे बाहेर कुठं पण जेवण करून या.
बरं बरं चालतंय, माझे मी बघतो काय.
बघ.
आणि आरडून ओरडून बोलायचं नाही मला जास्त, तुला सांगतोय.
होय, आरडून ओरडून तसला दम द्यायचा बंद करा आता.
हां, दम देत नाही तुला.
आता कोण भेट नाही दमाल तुमच्या.
होय.
हम्म.
बर चालतंय की, बघतो मी आता. कामाला चालू आहे आता, कामाला चाललं काय बोलत नाही.
बघताय तुम्ही, खावा आता. बोल.
संध्याकाळी आल्या निवांत तुला बोलतो. हो.
उगाचच माणसाला गॅस आणायचं ना करायचं नाही. अपघात माणसाने चुलीवर आतनं बाहेर बाहेर ना ते तमच्या गॅस देते ना आणून काहीतरी.
बर चालतंय, आता निघतो, मला वेळ नाही तुझं बोलाय, आल्यावर तुला सांगतो आता.
वेळ नाही.
लय लागली आता जर आरडून ओरडून बोलाय का.
खाते आता चार चपाती मी पण. हा.